तुम्हाला पण असा मस्त रवा मँगो केक अगदी कमी साहित्यात घरच्या घरी बनवायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर काय झालं, फादर्स डे निमित्त पप्पांना खायचा होता हेल्दी केक, त्यामुळं इथं एक वाटी रवा आणि अर्धी वाटी साखर मिक्सरच्या भांड्यात घेतली आहे आणि मिक्सरलाही फिरवून घ्यायची आहे. तर साखर आणि रवा इथं छान बारीक झालेला आहे. तर रवा इथं जाड होता त्यामुळं मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. त्यानंतर 2 आंबे घेतलेत आणि त्याचा पल्प जो आहे तो या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आहे आणि 2 आंब्याचा इथं गर जो आहे तो काढून घेतला आहे आणि त्याच्यावरती वेलची आणि जायफळची ही पावडर घातली आहे. आपल्याला व्हॅनिला इसेन्स वगैरे वापरायचा नाही आहे, त्यामुळे जायफळ आणि वेलचीची पावडर इथं घेतलेली आहे आणि हे सगळं मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे. तर इथं आंब्याची प्युरी तयार झाली आहे. रवा आणि साखर बारीक केलेल्या मिश्रणात इथं पाव वाटी बटर जे आहे ते गरम करून ॲड केलेलं आहे. तूप किंवा कुकिंग ऑइल जरी वापरलं तरी चालेल. सोबतच बारीक केलेला हा मँगोचा पल्प देखील घातलेला आहे. रवा, साखर, मँगो पल्प, बटर हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं दूध घालणार आहे कारण रवा फुगला आहे आता. तर आता यामध्ये दूध घातलं आहे आणि आता मिक्सरला हे छान आपण एकदा फिरवून घेऊ, म्हणजे छान हे सगळं एकजीव होईल. आणि या ठिकाणी हे छान रेडी झालेलं आहे. तर यामध्ये आता आपण घालायचा आहे खायचा सोडा आणि बेकिंग पावडर. तर या ठिकाणी पाव चमचा खायचा सोडा आणि बेकिंग पावडर साधारण अर्धा चमचा मी घातलेली आहे. सोबतच भरपूर सारे ड्रायफ्रूट यामध्ये ॲड करायचं आहे. टुटी फ्रुटी देखील ॲड करायची आहे. तुम्हाला जे नट्स आवडत असतील ते तुम्ही यावेळी यामध्ये ॲड करू शकता. हे सगळं छान मिक्स केलं आहे. कुकरचा जो डबा असतो, कुकरमध्ये आपण डाळ भाताचा डबा लावतो, तो इथं घेतला आहे. माझ्याकडे बटर पेपर नाही आहे त्यामुळे तूप लावून घेतलं आहे भरपूर. त्याच्यावरती ड्रायफ्रूट, टुटी फ्रुटी घातली आहे आणि हे केकचं जे मिश्रण आहे ते यामध्ये घातलेलं आहे. वरून परत भरपूर ड्रायफ्रूट आणि टुटी फ्रुटी घातलेली आहे. हे एकदा दोनदा टॅप करून घ्यायचं जेणेकरून यातली एअर जी आहे ती बाहेर जाईल. या ठिकाणी गॅसवरती प्री हीट करण्यासाठी जाड पातेलं आणि त्यामध्ये कुकरची जाळी ठेवली आहे. आणि आता 1 तासासाठी हे छान आपण लो गॅस फ्लेमवर बेक करून घ्यायचं आहे. आणि 1 तासानंतर इथं तुम्ही बघू शकता आपला मस्त स्पॉन्जी असा रवा मँगो केक खाण्यासाठी तयार आहे. तर याच्या कडा ज्या आहेत त्या आपोआप अशा मोकळ्या झाल्यात, थोडं थंड झालं आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता टेक्स्चर किती छान आलेलं आहे केकला आणि केकसुद्धा खूप टेस्टी झालेला आहे. तर फादर्स डे निमित्त हा केक मी बनवला होता घरी, पण एडिटिंगसाठी लेट झाला, त्यामुळं ही जी रेसिपी आहे ही थोडी लेट येत आहे. आणि तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी आणि टेस्टी छान असा केक आपला तयार.